शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जून महिन्यामध्ये Advanta कंपनीचा पीएससी सातशे एक्केचाळीस ह्या वाणाचा माहिती देणारा एक व्हिडिओ केला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आपण हा वाण लावण्यासाठी देखील त्यामध्ये सजेस्ट केलं होतं आणि त्याच्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी हा वाण लावला देखील. पण शेतकरी मित्रांनो, ह्या वाणाची नेमकी सध्याची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी काल आपण संभाजीनगर जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना भेटी दिल्या होत्या. तसंच आज शेतकरी मित्रांनो आपण नाशिक जिल्ह्यातील देखील काही शेतकऱ्यांना भेटी देणार आहोत आणि सध्या स्थितीमध्ये ह्या वाणाची नेमकी काय स्थिती आहे, हा वाण कशा प्रकारे आलेला आहे आणि यावर्षी जर तुम्ही पाहिलं असेल पाऊस देखील खूप मोठ्या प्रमाणात पडलेला आहे आणि मध्यंतरी पावसाचा गॅप देखील जास्त होता. मग अशा देखील वातावरणामध्ये हा वाण नेमकी कसा आलेला आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण नाशिक जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना भेटी देणार आहोत आणि ह्या वाणाची सध्या स्थिती जी काय आहे हे त्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो चला मग जाऊया शेतकऱ्यांना भेटण्यासाठी. हे आहे आपले पहिले शेतकरी पोखरी या गावचे आणि सध्या आपण त्यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांनी देखील पीएससी सातशे एक्केचाळीस हा वाण केला आहे, तर कसा आलेला आहे हे त्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, एकदा आपला परिचय करून द्या, नाव गावाचं नाव सांगा.
नमस्कार. विलास गमन मोकळ, मी पोखरी.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये पीएससी सातशे एक्केचाळीस हा वाण केलाय.
हो.
हा वाण तुम्ही केव्हापासून करताय आणि पूर्वी कोणता वाण करत होता?
युवान मी दोन वर्षापासून पहिले माझा हा होता तीनशे सातशे एक्कावन्न, त्याच्यापेक्षा मला हा दोन वर्षापासून जास्त आवड.
हम्म. अच्छा, म्हणजे हा वाण का आवडला?
याचीवाली मर रोगाची प- क्षमता कमी आणि टोकापर्यंत शेंड्यापर्यंत दाणी भरली आणि रंग याच्या दाण्याचा नारंगी असल्यामुळे हा मार्केटमध्ये इतर वाहनापेक्षा शंभर रुपयांनी पन्नास रुपयांनी जास्त मार्केट मिळतं आणि इतर वाहनापेक्षा दोन क्विंटल आवरेजलाही जास्त आहे, जास्त आहे.
हम्म. म्हणजे जास्त मार्केट देखील तुम्हाला मिळ- मिळतं, म्हणजे उत्पन्न देखील तुम्हाला जास्त मिळतंय. तर तुमच्या गावामध्ये तुम्हीच हा वाण करता की इतर शेतकरी देखील करता?
आमच्या गावामध्ये हा वाहन सत्तर टक्के शेतकरी हाच वाहन करतात.
हाच वाण त्यामध्ये करता.
हा, का करतात तर त्याचे आवरेजमध्ये फरक आहे, मर रोगाला सहनशीलता आहे आणि नारंगी रंगन मार्केटमध्ये एक नंबर विकतो.
आणि का करता? अच्छा, म्हणजे एवढे सगळे चांगले गुणधर्म आहे म्हणून मोठ्या प्रमाणात शेतकरी त्यामध्ये हा वाण करता, बरोबर?
हां, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत आपले पुढचे शेतकरी आणि यांनी देखील पीएससी सातशे एक्केचाळीस हा वाण केला आहे. आता यांच्या शेतामध्ये नेमके यांना कोणते गुणधर्म आवडले हे त्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, तुम्ही देखील हा वाण केलाय, कोणते गुणधर्म तुम्हाला आवडले?
नमस्कार. ह्या मकाचं एक वैशिष्ट्य आहे की याचे जे कणीस आहे ते लई वर बी लागत नाही, खाली लागत नाही, एकदम मध्यम आकारावर लागतं.
हम्म. मध्यम आकारावर. अच्छा, फायदा काय होतो त्याच्यामुळे?
त्याच्यानंतर त्याच्यामुळं फायदा म्हणजे मका पडत नाही, मजुराला तोडायला सोपी जाते, तोडणी जाते, सोपी जाते ती तोडायला.
हा, अच्छा, तोडणीसाठी देखील सोपी जाते. आता जी दाण्यांची गुणवत्ता क्वालिटी आहे तिच्याबद्दल कोणते गुणधर्म तुम्हाला आवडले आणि काय फायदा होतो?
तिचे फायदा म्हणजे तिचे नारंगी दाणे, त्याच्यानंतर बाजारात त्याला भाव इतर मकापेक्षा जास्तच भेटतो.
हम्म. अच्छा, म्हणजे क्वालिटी चांगली असल्यामुळे बाजारभाव देखील चांगला मिळतो.
व बाजार कॅप्सूलसारखे दाणे आहे त्याचे, एकदम बाजारामध्ये व्यापारी डिमांड आहे.
हा, डिमांड आहे निश्चित. नमस्कार दादा, एकदा आपला परिचय करून द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. प्रशांत भाऊसाहेब मोक्कळ, राहणार गणेशनगर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
नाशिक.
दादा, आता या वर्षी आपण पाहिलं की खूप जे काही वातावरण आहे अतिशय खराब झालं होतं, म्हणजे खूप मध्यंतरी जास्त पाऊस देखील पडला आणि सुरुवातीला पावसाचा जास्त दिवस गॅप देखील होता.
हो. हो. हो.
पण अशा स्थितीमध्ये जो काही तुमच्या शेतातला पीएससी सातशे एक्केचाळीस हा मका आहे याच्या वाढीवरती काही परिणाम झालेला तुम्हाला दिसतोय का?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच परिणाम नाही झाला. वाढ एकसारखी,
हो, एक सारखी एक समान आकाराची कणसं पण आहे आणि एक सारखी वाढ पण आहे.
हम्म वाढ पण आहे.
हो.
तर वाढ तर चांगली झाली आहे, पण कणसांवरती काही परिणाम, उत्पन्न वगैरे कमी येईल असं काही तुम्हाला वाटतंय त्यामध्ये?
काहीच काहीच नाही. जेवढे दाणे होत भरणारे तेवढे भरलेच आहे आणि जेवढी वाढ पण जा- व्हायची होती तेवढी पण झालीच आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे एवढं वातावरण खराब असून देखील मका एकदम चांगला आलाय,
हो, रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे मक्काची पी एस सी सातशे एक्केचाळीसची.
एकदम चांगली आहे.
हो.
आणि तुम्ही किती वर्षापासून हा वाण करताय?
मी पाच वर्षापासून हो वाण करतोय.
पाच वर्षापासून करताय.
हो.
तेव्हापासून पूर्णपणे समाधानी आहात?
एकदम समाधानी आहे सर.
उत्पन्न वगैरे चांगलं येतंय? उत्पन्न कसं येतंय?
एकदम भरघोस उत- उत्पन्न येतं.
एकदम चांगलं येतंय.
हो.
आपण जर पाहिलं तर मार्केटमध्ये अनेक कंपन्यांचे अनेक वेगवेगळे वाण त्यामध्ये उपलब्ध आहे. मग तुम्ही इतर वाण का नाही केले? तुम्ही Advanta कंपनीचा पीएससी सातशे एक्केचाळीस हाच वाण का केला?
कारण या वाहनाचे मला असे आढळून आले की इतर वाहन हाईटला खूप वाढत आहे, पावसाने अ, झोपत आहे, परत काही हाईट कमी असते, मग खाली पडल्यानंतर आपले नुकसान होत आहे.
हम्म हम्म बरोबर.
पण या वाहनामध्ये मला हे कुठलेच आढळून आले नाही. यावर्षी एवढा भरपूर पाऊस पडला तरी मला कुठल्याच अ, हे सम समस्या
म्हणजे कोणतीच समस्या जाणवली नाही. जे इतर वाणांमध्ये बरेच असे प्रॉब्लेम आहे ते की ह्या वाणामध्ये तुम्हाला जाणवले नाही, म्हणून तुम्ही हा वाण केला, बरोबर.
हो जाणवलं नाही. हो.
तर एक मका पिकामध्ये अजून एक तुमच्या लक्षात आलं असेल की दोन ते तीन वर्षापासून आपण बघतोय की साठ ते पासष्ट दिवसांच्या दरम्यानमध्ये जो काही उशीर येणारा मर रोग आहे हा देखील खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे.
हो.
तसं ह्या वाणामध्ये काही जाणवलं तुम्हाला?
हो. नाही, मला ह्या वाहनामध्ये तर मर रोगाचं तर एकाही ठिकाणी हे व- वाटलं नाही.
हम्म.
आणि माझा शेजारीच प्लॉट आहे, त्या प्लॉटवर खूप काही मर रोग आलेला आहे.
म्हणजे तिथे दुसरा वाण केलेला आहे.
दुसरा वाहन केलेला आहे, त्याच्यावर काही खूप काही प्रकारे मर रोग आहे.
हम्म.
आणि याच्यात एकही मला झाड वाटलं नाही का मर रोगाने माझं प्लॉट हा सनसेट सन सहनशीलता खूप.
नाही, कारण ऑलरेडी हा मर रोगासाठी सहनशील आहे. निश्चित दादा. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये आपण चार ते पाच शेतकऱ्यांना भेटलो आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी पीएससी सातशे एक्केचाळीस बद्दलचे जे काही वेगवेगळे गुणधर्म आहे किंवा शेतकऱ्यांना जे जे वाणाबद्दलचे गुणधर्म आवडले त्याच्याबद्दल प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं मत मांडलं. आणि शेतकरी मित्रांनो, अजून एका अशा शेतकऱ्याला आपण भेटण्यासाठी आलो आहोत, त्यांनी देखील हा वाण केलेला आहे. नेमकी त्याला कोणते गुणधर्म आवडले हे त्यामध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, तुम्ही देखील हा वाण केलाय, हा वाण कसा वाटला तुम्हाला, काय सांगशाल शेतकऱ्यांना?
नमस्कार. हा वाण एकदम अतिशय सुंदर वाण असल्यामुळं ह्या वाणामध्ये दोन फायदे आपल्याला जाणून येतात.
हम्म.
हा वाण काढणीच्या वेळेस सुद्धा एकदम हिरवागार राहतो ते, आणि ह्या वाणाची आपल्याला मुरघास करण्यासाठी एकदम द चारा हिरवा असल्यामुळं आपल्याला बिट्ट्या काढल्यानंतर पूर्ण चारा आपल्या उपयोगात येतो, डबल फायदा होतो.
हम्म. म्हणजे डबल फायदा होतो
आणि ह्या चाऱ्याचे याचं वैशिष्ट्य एक या मकाचे का याचीवाली उंची एक सारखी असल्यामुळं एक कणसांची साईजसुद्धा एकसारखी असते.
कणसांची,
आपल्याला सोंगणीच्या वेळेस सुद्धा त्याचा त्रास नाही, काही नाही, एकदम एकसारखी असते, एकदमच काढणी करायला सोपं जातं.
एकदम काढणी करायला सोपं जातं, सोपे जातं.
हां,
तर जसं की आपले जे महाराष्ट्रातले मका उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना एकच सांगू शक सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की हा वाण डबल फायद्याचा असल्यामुळं सर्वांनी हा वाण केला पाहिजे. का याचा डबल फायदा असा की आपल्याला मुरघासासाठी, आपल्याला शेती स- व्यवसायात, आपल्याला दुग्ध व्यवसाय करण्यासाठी आपल्याला डबल फायदा होतो की मुरघास होतो आणि ध- धान्याचं आपल्याला उत्पन्न डबल भेट डबल फायदा हो, डबल फायदा.
म्हणजे डबल फायदे तुमच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत तुम्हाला झालेला आहे निश्चित, आणि उत्पन्न देखील भरघोस मिळालेलं आहे.
हा, डबल उत्पन्न, डबल भेट.
शेतकरी मित्रांनो, अजून एक शेतकरी आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत की नेमकी हा जो काही ॲडव्हान्टाचा PAC सातशे एक्केचाळीस हा वाण आहे हा त्यांना कसा वाटला. नमस्कार दादा, अं, काय सांगाल ह्या मकाबद्दल?
नमस्कार. हा दोन वर्षापासून मी वाण करतोय.
हम्म.
हा अतिशय चांगला वाण आहे आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे जो कणीस आहे याचं याचं पूर्ण दा दाण्यांनी भरलेले आहे आणि हे जे कणीस अ, तुम्ही मोडलं बी तर त्याची तुम्हाला हो
हम्म. हम्म. अच्छा, हा मग एक आपण मोडून पाहूया. इथे एखादं कणीस काढू. हम्म.
या कणसाचं तुम्हाला दाखवतो मी, पूर्ण भरलेलं कणीस टोकापर्यंत. इतर वाहनांपेक्षा इतर वाहनांचे जे हे शेंड्याला करा- कमी असतं, ते दाणे चांगले भरले नाही राहते.
दाणे चांगले भरले जात. हा
आणि हे जे हे बघा, याचा हा जो आतला ठुस्सा आहे हा बारीक आहे आणि हा पूर्ण परिपूर्ण भरलेली मका आहे.
हा हम्म.
आणि मार्केटला ही हिला नारंगी चकाकी असल्यामुळं ही कमीत कमी श- दीडशे ते दोनशे रुपयानं मार्केटचं जास्त हो मार्केट याला चांगलं भेटतं.
जास्त म्हणजे कलरची गुणवत्ता चांगली असल्यामुळे मार्केट देखील चांगला मिळतं.
हो
अच्छा, म्हणजे एकंदरीत पाहिले तर परिपूर्ण असेल हवा आहे असं काही म्हणायला हरकत नाही.
हो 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 परिपूर्ण वाण आहे.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, माझ्यासोबत एक प्राध्यापक देखील आहे.
धन्यवाद.
ते शाळा करून आणि प्लस शेती देखील करता आणि त्यांनी देखील Advanta कंपनीचा PAC सातशे एक्केचाळीस हा वाण केलाय. कसा आलाय ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, एकदा आपला परिचय करून द्या.
नमस्कार. मी प्राध्यापक जनार्दन धनगे. मी प्रॉपर आंदरसुलचा, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
नाशिक. अं, सर, आपण शेती देखील करता आणि शाळा देखील करता, कॉलेज देखील त्यामध्ये करता.
बरोबर.
तर हा जो काही वाण केलाय PAC सातशे एक्केचाळीस, कोणते गुणधर्म तुम्हाला आवडले?
तर हा मी मका करायची ठरवली आणि सुरुवातीला PAC सातशे एक्केचाळीस ॲडव्हान्टाची निवड केली.
हम्म. हम्म.
अ, याच्यामध्ये सर आपण बघू शकता की क- याचं जे कणीस आहे अ, याचा रंग केसरी आहे आणि मार्केटला आपण ज्यावेळेस ॲडव्हान्टाची मका नेतो तर त्यावेळेस आपण लगेच फाइंड आउट करू शकतो की ॲडव्हान्टाची मका आहे आणि अगदी तळापासून तर शेवटपर्यंत दाणे आपल्याला भरलेले दिसून येतात.
हम्म. हम्म. मग काय दाणे भरलेले,
त्यामुळे साहजिकच उत्पन्नावर देखील याचा चांगला परिणाम होतो.
चांगला परिणाम होतो, म्हणजे उत्पन्न देखील चांगलं मिळतं आणि बाजारभाव देखील चांगला मिळतो.
अगदी अगदी अगदी.
आता बऱ्याच वेळेस बघतो की मार्केटमध्ये बरेच इतर देखील वाण उपलब्ध आहे, मग ते वाण का नाही निवडले, हाच वाण निवडण्यापाठीमागचं काय कारण?
अ, मुख्य फरक जसा मी उल्लेख केला तो कणीचा आहे आणि सर आमच्या भागामध्ये पशुपालक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे आणि पशुपालक शेतकरी असल्यामुळं जो चारा जो आहे तो ॲडव्हान्टाचा अतिशय उत्कृष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याची जी सगळी रुंदी आहे त्या रुंदीमुळे चाऱ्याची प्रत जास्त असते, ते एक मुख्य कारण आहे आणि वाढ देखील मापात आहे, त्यामुळं ज्या नैसर्गिक नैसर्गिक आपत्तींना बळी पडत नाही.
हा, पानं वगैरे हिरवगार. हम्म. हम्म. म्हणजे पावसात वगैरे पडत वगैरे नाही, बळत पडत नाही. म्हणजे असे पाहिले तर सर्वच फायदे ह्या वाणाचे आहेत.
येस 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 अतिशय.
बाकीचे जे आपले मका उत्पादक महाराष्ट्रातले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल?
मी हा सल्ला देईल की एकूणच अ, आपण ॲडव्हान्टाचीच निवड करावी, कारण आपल्याला उत्पन्न अतिशय उत- अ, चांगल्या पद्धतीने मिळतं. क्वांटिटी सोबत आपल्याला क्वालिटी देखील आहे आणि हे मला महत्त्वाचं.
शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये आपण बऱ्याच शेतकऱ्यांना भेटलो आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी Advanta P S C सातशे एक्केचाळीस बद्दलचे जे काही वेगवेगळे गुणधर्म आहे, वेगवेगळा त्यांचा आलेला अनुभव आहे, हा आपल्यासोबत शेअर केला. याच्यावरून शेतकरी मित्रांनो तुमच्या निश्चितच त्यामध्ये लक्षात आलेला असेल की जो काही Advanta कंपनीचा P S C सातशे एक्केचाळीस आहे, हा एक्केचाळीस हा वाण आहे, हा निश्चितच उत्पन्नासाठी त्यामध्ये ॲडव्हान्स आहे. आणि शेतकरी मित्रांनो, खास करून तुम्हाला एक सांगायचं आहे, कंपनी फक्त सातशे एक्केचाळीस ह्याच वाणावर थांबलेली नाही, कंपनीने याच्यापेक्षा देखील अधिक चांगले उत्पन्न देणारे वाण त्यामध्ये बनवले आहे. आणि आपण सध्या Advanta कंपनीच्या स्ट्रीप ट्रायल प्लॉट डेमॉन्स्ट्रेशनवरती आहोत. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये पूर्वीचे जे काही असणारे वाहन आहे आणि भविष्यामध्ये येणारे जे काही वाहन आहे त्या वाहनांची या ठिकाणी त्यामध्ये ट्रायल्स घेतली जाते. आणि शेतकरी मित्रांनो, खास करून आपल्या शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या भविष्यामध्ये देखील असेच चांगले दर्जेदार उत्पन्न देणारे वाहन Advanta कंपनीने शेतकऱ्यांसाठी त्यामध्ये बनवले आहे. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये आपण ज्या काही शेतकऱ्यांना भेटलो याच्यावरून निश्चितच असं म्हणायला पाहिजे की ॲडव्हान्स आहे मक्का बियाणे ॲडव्हान्टाचे. आणि शेतकरी मित्रांनो, जसं की आपण ह्या स्टेजमध्ये शेतकऱ्यांचा व्हिडिओ घेतला, आपण ज्यावेळेस मकाची काढणी देखील होणार आहे, अशाच काही शेतकऱ्यांना पुन्हा आपण भेटणार आहोत आणि त्यावेळेस देखील उत्पन्नाबद्दलचे जे काही असर आहे ही सर्व माहिती मी तुमच्यासाठी नक्की देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मका उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि पेजला बिलकुल फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.